माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दारूच्या नशेत पत्नीकडे सासूरवाडीला गेलेल्या जावयाला सासरच्यांनी मारहाण केली, तर भांडणामध्ये भाऊजीने मेहुण्याच्या मानेला चावले. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी मंगळवेढा पोलिसांमध्ये परस्पर विरोधात फिर्यादी दाखल करण्यात आल्या आहेत. मद्यपान करून रात्री पावणे अकराच्या सुमारास दत्तराज मेकप्पा आरमोरे, राहणार एक वीरानगर, तालुका मंगळवेढा हा सासूरवाडीला गेला. पत्नीशी झोंबाझोंबी करताना दत्तराज तिला लोखंडी रॉडने मारहाण करण्याचा प्रयत्न करताना सासूरवाडीच्या लोकांनी त्याला पकडले. सासूरवाडीतील नरेश नवघरे, बाबू नवघरे, बायडा माधुरी नवघरे, राहणार जुनोनी, तालुका मंगळवेढा यांनी मिळून मारहाण केल्याची फिर्याद दत्तराज मोरे यांनी पोलिसांमध्ये दिली असून, तर दुसरीकडे दारू पिऊन आलेला दत्तराज बहिणीला शिवीगाळ व मारहाण करत असताना त्यावेळी त्याला धरताना त्यांनी चावा घेतल्याची फिर्याद मेहुणा नरेश वाघमारे यांनी पोलिसांमध्ये दिली आहे. यावरून पोलिसांनी फिर्याद दाखल करण्यात आली असून दोघांवरती परस्पर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.